हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? झालं का सर्वांचं जेवण? तर आपलं काय जेवण झालं नाही अजून, जेवण करायचं आहे मित्रांनो. कालच्यापासून चाललंय आपलं करायचं मोडकं तोडकं नीट सायकल आपली. वर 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 आपलं म्हणलं करायचं नीट. आता आपल्याला काय एवढं मोठं वस्तू नवीन घेणं होईल का? त्याच्यामुळं आपलं आता घ्यायची म्हणलं तरी मित्रांनो माझं असे बी आहे, घ्यायची म्हणलं तर मी घेऊ पण शकतो या, पण त्याला बी टायमिंग आहे, टेबल आहे. आणि मी माझ्या परिस्थितीतून खुश राहण्याचा प्रयत्न करतो या. काय करतो या? खुश राहण्याचा प्रयत्न करतो या. जर मीच जर निर्वस राहिलो तर कसं होतं आहे माहीत आहे का? मी निर्वस राहिलो तर मग ही बाकीची मागली माझ्या, त्यांनी कोणाकडे बघायचं? मायरी येते माझ्यापाशी हसून खेळून माझी चेष्टा मायरी करत बसती. मग आता किती केलं तरी लेकरं आहे ते म्हणल्यानंतर मग हसणार, खेळणार, हे होणार. आणि कसं आहे, खुश राहण्याचा मी प्रयत्न करतोय, लेकरं बाळ म्हणजे बघतोय, कामधंदा करतोय. मग ही जी मागं जे आता बोलते ते माझा तर रिप्लाय कोणाला नाही. माझं जसं असेल तसं तर मी व्हिडिओ टाकतच आहे. मी कुणाच्या म्हणजे मला जग जाहीर केलं आहे की मी म्हणजे बेकार माणूस आहे म्हणून. तर बेकार माणूस आहे म्हणल्यानंतर आता तरी माझे मला जगू दे की नीटनेटकं. कशाला माझ्या मागं लागताय तुम्ही? आता राहिला विषय त्या गाडीचा. आता त्या गाडीचा विषय राहिला म्हणल्यानंतर मित्रांनो मी कसं आहे, तिला बी काही एक वर्ष सांभाळणार नाही, तिला लय वर्ष सांभाळलेले आहे. अशी काय मी नवी घेतली नव्हती ती गाडी, मी सेकंडच गाडी घेतली होती ती. आणि सेकंड गाडी घेतली होती त्यानंतर तिला आता 14वं वर्ष माझ्यापाशी लागलेलं आहे गाडीला. कितवं? 14वं. तर 14 वर्ष लागलं आहे म्हणल्यानंतर तिला मी फोडली तोडली. आई होती तवा, मग आई होती तवा मी फोडली तिला, परत त्याला कुऱ्हाडीनं तोडली, पायावर कुऱ्हाड लागली. बरं त्यावेळेस तिला फोडली म्हणून तर मला कोणी पैसे तर देऊन गेलं नाही ना नीट कर बाबा म्हणून. दिलं मला पैसे. मग तसलीच मुडकी तुडकी घेऊन माझं कष्ट पाण्याला जायचो. तिला बी भरपूर दिवस हिंडावली मी तशी. पण कसं आहे, तिला रातचं यायचं म्हणल्यानंतर लाईट नव्हती, मग तसं तशीच चालवायची होती का मी गाडी?
आता ही जी कारभारी आहेत, कारभारी मला सांगायला लागलं की वाहन कशी वापरायची, कशी नाही वापरायची, फोडायची. नवी गाडी घेतली तरी फोडीन मी. ते माझ्या मागं एक गरमान होतं, त्याच्यामुळं झालं नाही तर मी एवढा नट पडला तरी वाहनाचा टाकलेला मी माणूस आहे. कारण की ती आहे ना, ती माझी लक्ष्मी आहे आणि ती मला लागती. कशासाठी लागती? तिची चाकं चाललं तर माझं पोट भागतं या, कुणी देत नसतं. आणि तुझ्यावरूनच परीक्षा घे म्हणाव, तू किती वेळा दिली गाडीसाठी भांडणं जे तू म्हणतोय का नाही केली गाडीसाठी, जी म्हणत होता सारखी भांडणं होत होती त्यावेळेस तू मला वाहन किती वेळा दिली की बाबा धर बाबा जा, तुला जायचं आहे म्हणल्यानंतर कामा निमित्ताने जायचं आहे म्हणल्यानंतर तू कवा दिली मला गाडी? आणि त्या गाडी घोड्याचं माझ्यापाशी काढू नका. मी तुला 100 वेळा सांगतोय, माझं काय तुम्ही माझं जसा परपंच चालू आहे, माझं दुःखात असो सुखात असो, माझं मी चालवलं आहे. मी कुणाला हातपाय पसरलेला नाही. आणि हातपाय पसरायचं विषय होता ना, आता हातपाय पसराना म्हणून तर ही तुमची बोलीभाषा आहे. आणि राहिला विषय नशाचा, ती नशा आहे ना नशा, ती नशा मी करत होतो हे असं तुम्ही पुंगुळ पादल्यावाने पादायचा आणि ती माझ्या डोक्याला टेम्परेचर करायचा. हे तुमच्या खेळ्या फक्त ह्या राजालाच माहिती आहे, त्या कुणाला माहिती नाही त्या. आणि तुला बी, तू आहे ना, तुला बी तुझ्या आईनं घर बांधून ठेवलेलं आहे, ये राहा, तुला कुणी कुणी अडवलं नाही किंवा काय केलं नाही, पण माझ्या काय मुळस्थानी उठू नका कोणी. मला एवढं म्हणायचं आहे. माझी मला लाईफमध्ये माझी कशी जगायची कशी नाही ती माझं मी ठरवीन. असं काय मी शोरूम पीस आणला नाही मला हिंडायला ऐश करायला. आणि राहिला विषय पैसा पाण्याचा, तर शोरूम पीस मी काय आणला नाही. आणि शोरूम पीस जर आणला असता तर किती अजून आग लागली असती, ही माझी मलाच विचार करतोय मी. कारण किती जुनंच आहे, त्यालाच मी आपलं तडजोड करून बनवतोय. आणि असं काय मित्रांनो, मी काय तिला काय नेऊन काय कलरला लावली नव्हती बारामतीला, भवानीनगरला. एक आपला काळा कलरचा डबा आणला, डिझेल आणलं आणि बरस तर बरस आपल्या घरी होता, त्या ब्रशनं जेवढा कलर गेला होता ते आपलं करत बसलो होतो. कसं आहे, आपल्याला आपली गोड दिसली म्हणजे बास झाली, आपलं वाहन आपल्याला चांगलं दिसल्यावर बास झालं की. ही मला शिकवायला लागला अजून काय, वाहन कशी वापरायची, वाहन कशी वापरायची, 14 वर्षे कशी वापरली असेल मी तिला. तू मला शिकवू नको ती वाहन वापरायचं, तुझी वाहन तू नीटनेटकी वापर, कारण की तुझ्यासारखं मला जमणार नाही. कारण की तुझी वाहन वापरण्याची पद्धत म्हणजे घरच्यांसाठी नव्हती, लोकांसाठी होती.
जे नवं शोरूम पीस जे वाहन आहे ना, तर आता सर्व भाऊ बहिणींनो नीट ऐकून घ्या. कुणी कुणी गाड्या घेतल्याच असत्याल, बहिणींना नसल्या घेतल्या तरी भावांनी तर घेतल्याच असत्याल्या आणि मित्रांनी. शोरूम पीस जे आहे ती शोरूम पीस तुम्ही स्वतःसाठी घेता का गावासाठी घेता? शोरूम पीसवर तिघं तिघं चौघं चौघं बसवून तुम्ही नेता का? तर ही शोरूम पीसवर तिघं तिघं चौघं चौघं बसून नेत होता आणि एका वर्षात त्या गाडीचा ब्लॉक पिस्टन ब्लॉकमधनं आयल गळायला लागलेला आहे. तर ही मला वाहन वापरायला शिकवतोय अशी. नवी घेतली तरी फोडीन, जुनी असली तरी फोडीन, ती माझी वाहन आहे, मी फोडीन. किंवा तू मला पैसे देऊन गेला नाही की मला नीट कर म्हणून. आणि राहिला विषय आईचा तू सांगायचा म्हणलं तर माझं कोण राहिलं नाही, कुणाला बोलायचं नाही की बोलायच्या वेळेस तू बोलला पण भरपूर बोललेला पण आहे, गचुरं पण धरलेला आहे आणि समध्या गोष्टी केलेल्या आहे, त्यातून बी मी विसरायचा प्रयत्न करतोय, पुढं गोष्टी त्या आणू नको माझ्या. आणि राहिला विषय तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खुश राहा, मी माझ्या लाईफमध्ये सुख असो दुःख असो माझी मला माझ्या संग मला काय कुठल्या गोष्टीचा आनंद नाही की मला काय अशी तिला लय मी नवी केली नाही, ती माझं जुनंच आहे. मला बी कळतं तुझ्यापेक्षा उन्हाळा पावसाळा मी अगोदर खाल्लेला आहे त्याची आता, त्याच्यामुळं तू मला शिकवू नको की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. तिच्यात राहिलाच नव्हता काय रोज, तर तिला नगं का नीट करायला, का तू मला आणून दिली गाडी, धर बाबा ही तुला लागते कामाधंद्याला म्हणल्यावर ही घेऊन जा, राहू दे ती, परत त्याला तिला नीट करा येईल. ज्यावेळेस मी कष्ट केलं त्यावेळेस तिला 4 रुपये घालवलं ना. माझ्या परपंचातनं 10-5 रुपये आम्ही मीठ चटणी खराट आळणी भात चटणी असं खाऊन आम्ही ती वाहन आहे म्हणल्यानंतर तिला नीट करतोय. कारण की मी बी परीक्षा घेतली, कामाला जायचं म्हणल्यानंतर प्रत्येकजण काय करतंय, दिकी तेलाला पैसे, ज्याच्यापाशी गाडी आहे ना ती तेलाला पैसे मागते. पण माझा विषय असा कसा आहे की मी कधी तेलाला पैसे कोणाला मागितलं नाही. जे मागं बसणार आहे ना गाडीला त्याला तेलाला पैसे कधी मागितलं नाही, कारण की मालकाने दिलं त्यानंतरच मी तेलाचे पैसे घ्यायचो. कारण की गाडीत मी तेल माझ्या 100-200 रुपयाचं तर असतंच, लईचं मी कधी सांगणार नाही, मोठी बात मला बोलायची नाही. तर ह्या जी गाडी न्यायची म्हणल्यानंतर हिला हलावली की ती नवी गाडी मोकळी, म्हणजे ही मला वाहन वापरायला अशी शिकवतोय. आणि राहिला विषय आईचा बोलतोय ना, ती ती माझी आई होती तेव्हा मला इकडं हुडकायची, कुठं गेला वा कुठं गेला वा, तर तुझ्या कर्तुकीमुळं हुडकायची. 100 वेळा तिनं माझ्यापाशी इथं असं बाहेर बसून तोंड जोडून घेतलं या, ती मला तू सांगू नको. आणि मी तर तिला म्हणायचो का नाही एक लेख आहे तुझा, एक लेख आहे, तर तू लेखाने का नाही काय केलं तिच्यासाठी ते तू पण ठरव. ते दवाखान्यात होते तरी आव्या कुठं खातोय, आव्या कुठं काय करतोय, पण आव्याचं प्रत्येक कंटिन्यू व्हिडिओ खातच येत होतं.
पण त्याच्यात तू तुझ्यात जरा ज्यादा तिचा जीव अडकला होता म्हणल्यानंतर ज्या काय तिच्या गोष्टी आहेत सर्व तू घेऊन गेलेला आहे. आणि राहिला विषय घरादाराचा, ती पण तुला मी देणार आहे, मला नको आहे. फक्त तू आहे ना माझ्या ह्याच्यावर व्हिडिओ काढू नको. मला कसं राहायचं आहे कसं नाही राहायचं ते माझं मी ठरवीन. आणि आता भांडणं तणणं होत नाही तर तुझ्या म्हणण्याने परत त्याला मी व्यसन करून भांडणं करू का, ही पण मला सांग. परत त्याला मग चालू करावं लागेल. राहिला विषय आईच्या, आई किती दिवस गेलेली, किती दिवस झालं ही सरी तुला माहीत नसलं ना तर तुला मी सांगतो 22वा दिवस आजचा आहे. आजच्या दिवस धरून 22वा दिवस आई वारलेले आहे ना, आपल्याला सोडून गेलेले आहे ना, तर 22वा दिवस आहे. आणि राहिला विषय तर आता किती आलेले आहे आणि मासिक महिना हे कवा घालते ती ना ही सुद्धा तुला अजून त्यातली माहिती नाही. आणि तू हुशार माझ्या प्रश्न होऊ नको. तू हुशार जरा आता भावा बहिणींनो, आता कोण किती हुशार आहे ही तुम्ही नीटनेटकं वळखा. मग कशामुळे मी बोलत असन आणि कशामुळे बोलत नसन हे आता फक्त मला सांगा. ही हळूच अगोदर तुम्हाला सांगतो, पुंगळ पाजल्यावानी करायचं आणि भडकवून द्यायचं. भडकला की मग माणूस टेन्शनमध्ये येणार आणि टेन्शनमध्ये काय बी करणार. मग आता मला सांगा, ह्यात चुकी कुणाची आहे? मी ह्यांच्या नावाचा व्हिडिओ काढलं का? मग ह्यांनी का माझ्या नावाचं थंबनेल ठेवते ती, माझ्या गाडीचं फोटो ठेवते ती, ती तर बघायला मी धावणारच आहे की तुम्हाला. तुमच्यापासून झाकून लपवून नसतं काय, झाकून लपवून इथून पुढे ठेवणार नाही. आणि मी माझ्या जे आईचा टिपूर आहे ना, तर माझं अजून मी म्हणतोय वाटोळं होऊ द्या, माझं अजून वाटोळं होऊ द्या, पण माझं अजून तर तसं काय मला तर वाटा नाही. मग त्याच्यामुळं मी किती काय केलंय आणि कुणासाठी काय नाही केलंय समध्याला प्रत्येकाला ठाऊक आहे. मग त्याच्यामुळं कसं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं हुशार आहे, तुमच्या हुशारीच्या पद्धतीनं तुम्ही राहावा. आणि तुला सांभाळायला का नाही, सांभाळायला पण मी तयारच अजून पण आहे, पण तुझ्या ह्या गोष्टीमुळं का नाही मी जी जबाबदारी कोणी घेतलेली आहे ना तिकडं लावलेला आहे. मग ती जबाबदारी किती दिवस पार पाडते ती एवढं मला बघू दे. कारण की ही तुमची ही जी चूक आहे ना, ह्या चुकी आहेत तुमच्या. तुम्ही काय करताय हळूच, आणि माझं आहे ते तोंड तिरकट स्वभावाचं, मी बोलून जातो ना, बोलून जातो लगे, मग लगे तुमचं लगे कॅमेरा चालू होत्यात, ऑफ कॅमेरा एक आणि ऑन कॅमेरा तुमचा एक आहे. त्याच्यामुळं आता मित्रांनो मला एकच सांगा, ह्यात चूक कुणाची आहे आणि बरोबर कोण आहे हे आता तुम्ही ओळखा. मला तर जग जाहीर केलं आहे, त्याच्यामुळं मला काय सांगण्याचा गरजच नाही. मी तर म्हणतोय आहे का नाही, माझ्या जी मोठं जी ह्यांनी बसवलेलं आहे का नाही टेपूर, ती तर जग दुनियात झाला आहे, मला कोणी चांगलं म्हणत नाही. पण त्यातून बी आता तुम्ही ठरवा कोण कसं आणि कोण कसं आहे ती.